नमस्कार. आता सुधाकररावांचा डिस्चार्ज झालेला असतो. सगळेजण त्यांना घेऊन घरी आलेले असतात. सगळेच आता खुश असतात. सुधाकररावांची आई सुद्धा तिथे आलेली असते. सुधाकररावांची आई म्हणते, सुधाकर, किती छान दिवशी तू घरी आला आहेस. तुला माहिती आहे ना, आज होळी आहे आणि तुला डिस्चार्ज मिळालेला आहे. आता आपण एक काम करूया, होळी लावूया आणि त्या होळीमध्ये सगळी संकट आपण जाळून टाकूया. त्यावर सगळेच खुश होतात. आता किचनमध्ये सगळ्याच बायका आलेल्या असतात. मीरा असते, निरूपा असते, देविका असते आणि आजी असते. आता किचनमध्ये जेवणाच्या तयारी लागल्या असतात. तेवढ्यात निरूपा पटकन पचकते पहिल्याच सवयीसारखी. देविका, तुझी पहिली होळी आहे ना, पहिला मान तुझा. घरातील मोठी सून आहेस ना तू, तुझा पहिला मान. आता तू नारळ ठेव बघू दे देवाजवळ. आणि हे सगळं ऐकल्यावर आता मीराला आतून राग आलेला असतो, पण आजीला सुद्धा राग आलेला असतो. आजी पटकन बोलते, हो बरोबर बोलतेस निरूपा, तिचाच पहिला मान आणि तिचा मान कोण हिरावणार? आता एक काम करूया, तिच्याच मानाने सगळं होऊ दे. आता आजी काय बोलतायत हे असं मीराला वाटत असतं. आजी लगेच बोलतात, एक काम कर निरूपा, तिला म्हणा, देविकाला म्हणा, आज सगळा मान तिचा आहे. आज नैवेद्याचा सुद्धा मान तिचा आहे. सगळा घरातला नैवेद्य व्यवस्थित बनव आणि पुरणपोळ्या सुद्धा व्यवस्थित बनव. ते ऐकल्यावर आता देविकाची हवाच जाते, निरूपाची सुद्धा हवा गेलेली असते. आता निरूपाला पुढे काय बोलायचं ते सुद्धा कळत नसतं, कारण निरूपा पचकली आणि देविका अडकलेली असते. त्यानंतर हे सगळं ऐकल्यावर मीरा आतल्यात खुश होते, कारण मीराला कळून चुकलेलं असतं आजी ही मीराच्याच पाठीशी आहे. आता आजीने झकास प्लॅन केलेला आहे आणि देविकाला आणि निरूपाला तोंडावर आपटलेली आहे. आता आजी देविका आणि निरूपाची कशी लायकी काढतील आणि त्यांना कशी लायकीत ठेवतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.